जय शिवराय मित्रांनो, मी Pratik Patil. आज मी तुम्हाला माझा टाइम टेबल दाखवणार आहे. शिस्त म्हणजे यशाचा पाया. माझा एक प्रत्येक दिवस एका वेळापत्रकाने सुरू होतो, जे मला माझ्या ध्येयाकडे घेऊन जातं. हे आहे माझं टाइम टेबल. 6 टू 6:15 उठणे, 6:15 टू 6:45 मेडिटेशन वर्कआउट, 6:45 टू 7:15 आंघोळ करणे, आवरणे, 7:15 टू 7:30 दूध नाश्ता, 7:30 ते 8:15 अभ्यासाचे रिव्हिजन, 8:15 ते 8:45 जेवण, 8:45 ते 4:30 शाळेचे टायमिंग, 4:30 ते 5 थोडी विश्रांती, आवरणे, 5 ते 6 खेळाचे टायमिंग, 6 ते 7 अभ्यास, 6 ते 8 जेवण करणे, रिलॅक्स, 8 ते 9 व्हिडिओ एडिटिंग, 9 झोप. पण एवढंच नाही, तर हा वेळापत्रक मी प्रत्येक दिवशी पाळतो आणि ट्रॅक करतो. वीकली ट्रॅकरमध्ये मी रोज नोंद घेतो, उठलो का वेळेवर, वर्कआउट झालं का, शाळा अभ्यास आणि सर्वात महत्त्वाचं यूट्यूब व्हिडिओ बनवलं का. डे 1 ते Day 7 पर्यंत प्रत्येक यशाचं मार्क माझ्या मेहनतीचं आणि सत्याचं प्रतीक. आठवडा शेवट येतो तेव्हा मी असं म्हणतो, Day 7 weekend task complete. तुम्ही असे एक वेळापत्रक तयार करा आणि तुमचं स्वप्न प्रत्यक्ष आणा. माझ्यासोबत या प्रवासात तुम्ही सहभागी व्हा. Pratik Patil school year challenge 2025-26 channel subscribe करा तो आणि तुमची आठवड्याची प्रगती कमेंटमध्ये नक्की सांगा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.